उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यात एका शास्त्रज्ञाच्या पत्नीचा मृत्यू झाल्याप्रकरणी आता खळबळजनक खुलासा समोर आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेची हत्या शास्त्रज्ञाच्या अल्पवयीन मुलानं केली आहे. हत्येमागील कारण जाणून सगळेच चक्रावून गेले. आईनं मुलाला शाळेत जाण्यासाठी सांगितलं तेव्हा त्यानं रागाच्या भरात आईला धक्काबुक्की केली, ज्यामुळे ती गंभीर जखमी झाली. मात्र मुलानं आईला दवाखान्यात नेलं नाही, तर कुणालाही न सांगता शांतपणे शाळेत गेला. याच दरम्यान जास्त रक्तस्राव झाल्यानं आईचा मृत्यू झाला. मुलगा शाळेतून परतल्यावर आईचा मृतदेह पाहून अस्वस्थ झाला, पण तरीही त्यानं याबाबत कोणालाही माहिती दिली नाही. 6 दिवस तो आईच्या मृतदेहासोबत घरातच राहिला. दुसरीकडे शास्त्रज्ञ 6 दिवसानंतर आपल्या घरी पोहोचला. मृतदेह असलेल्या खोलीतून दुर्गंधी येत होती. दरवाजा उघडला तेव्हा पत्नीचा मृतदेह जमिनीवर पडलेला दिसला. चौकशी केली असता मुलानं वडिलांसह पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर मुलानं आपला गुन्हा कबूल केला. त्यानं आपल्या आईला कसं ढकललं आणि त्यानंतर तिचं डोकं भिंतीवर आदळलं हे सांगितलं. मुलगा हा 12वीत शिकत आहे. सुरुवातीला पडल्यामुळे आईचा मृत्यू झाल्याचं मुलानं पोलिसांना आणि वडिलांना सांगितलं. मात्र शवविच्छेदन रिपोर्ट पोलिसांना मिळताच मृत्यू 6 दिवसांपूर्वी झाल्याचं निष्पन्न झालं. शरीरावर जखमा आणि काही खुणा होत्या. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता मुलानं संपूर्ण हकीकत सांगितली. आपल्या पत्नीच्या मृत्यूनं आणि आपल्या एकुलत्या एक मुलाच्या कृत्यानं रडत असलेल्या वैज्ञानिक वडिलांची अवस्था वाईट आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.